हो झाली पहिलं तर माझ्या मतदारसंघामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय येत्या पाच तारखेला येत आहे त्याच्याबद्दलचं कन्फर्मेशन आता साहेबांनी मला दिलंय मच्छिंद्रनाथ देवस्थान आणि जवळपास सुधारित प्रशस्ती मान्यतेसह दोन हजार आठशे कोटी रुपयाचा एक प्रकल्प माझ्या मतदारसंघामध्ये कुंटेफळ आणि शिंपोरा त्याच्या कार्यक्रमासंदर्भात साहेब येणार आहेत त्याचं कन्फर्मेशन आम्ही आज घेतलं आणि त्याचबरोबर बाकीच्या काही गोष्टी मी या ठिकाणी साहेबांशी चर्चा केल्यात आणि निश्चितपणे त्याचे पत्रही दिले त्याच्यामधलं एक पहिला आहे परळी तालुक्यातील वर्धापूर परळी ग्रामीण परळी संभाजीनगर आणि शिरसाळा अ तुम्ही बोलत असले थांबळा या बाजूला होणार आहे शिरसाळा पोलीस स्टेशन या पोलीस स्टेशनमध्ये दहा ते सतरा वर्षापासून सतत त्याच ठिकाणी एका ठिकाणी राहणाऱ्या पोलिसांच्या बीड जिल्ह्याच्या बाहेर बदल्या कराव्या एक दुसरं वाल्मिक कराड यांना फरार होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेले ते सगळे लोक त्याचे नंबर त्याचे पुरावे सह कागदपत्र आम्ही पोलिसांच्याकडे दिलेले ते सगळे सह आरोपी याच्यामध्ये झाले पाहिजेत त्याच्यानंतर परळी नगरपालिकेचं स्पेशल ऑडिट त्या ठिकाणी व्हावं मी काल ऑडिटा म्हणलं होतं परंतु स्पेशल ऑडिट व्हावं कारण एका एका व्यक्तीच्या नावावर हो, शेहेचाळीस शेहेचाळीस कोटी रुपये उचल कोण बोलतोय शेहेचाळीस शेहेचाळीस कोटी रुपयाची बिल विष्णू चाटे सारखा जो आरोपी है, नावा वर्ती गेले ले आहे याच्या त्याच्या नावावरती उचलली गेलेली आहे एकाच रस्त्यावरती पाच पाच वेळा पैसे उचललेले आणि मला असं वाटतं की आपल्या मीडियाच्या माध्यमात सगळ्यांना विनंती करतो कि तुम्ही परळी शहर एकदा खाली असा कॅमेरा लावून फिरून यावं बरं का परळी शहरामध्ये कोणता रस्ता योग्य आहे याचं सर्टिफिकेट मीडियाने द्यावं बरं का आणि तुम्ही जर दिलं सर्टिफिकेट ए बी सी डी कोणती कॅटेगरी द्यायची ती द्या आणि वाटल्यास त्याला आष्टी म्हणून माझं शहर आहे ते एकामेकाची डिस्टिंग बिटवीन दोन करावं अशा प्रकारची विनंती आहे करुणा मुंडे यांच्या गाडीमध्ये पिस्तोल कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी ठेवलाय आणि तो साडीतला व्यक्ती कोण हे जे कटकारस्थान केलेलं आहे परळी येथे तुम्ही मीडियाने दाखवलेलं आहे ते त्याच्यात पोलीस अधिकारी आहेत ते साडीतल्या माणसानी बंदूक ठेवल्याच्या नंतर जे असे खाली हातपाने मागून ते ड्रॉप करतायत ज्यांच्या चेहऱ्याला ज्यांचे तोंड यांनी बांधलेले आहेत काय नाही मास्क नाही रुमाल नाही आडवे लावले स्कार्फ तर हे स्कार्प वाले लोक पोलीस अधिकारी आहेत आणि ते आजही बीड पोलीस दलामध्ये आहेत हे जे लोक आहेत यांच्यावरती कारवाई व्हावी यांचं सस्पेन्शन व्हावं आणि त्यानंतर जर दोषी सापडले तर हे रेम्यू फ्रॉम सर्व्हिस व्हावे किंवा यांनी बाहेर जाऊन किमान नवीन टोळ्या तरी तयार कराव्या कारण यातला एक मी सांगितलंय पंधरा वर्ष भास्कर केंद्रे नावाचा एक पोलीस पंधरा वर्षापासून तिथे याचे स्वतःचे पंधरा जेसीबी आहेत शंभर राख्याचे टिप्पर आहेत आणि तिथला जो मटक्यावाला आहे त्याची ह्याच्या बरोबर अर्धी पार्टनरशिप आणि हे मी बोलतोय हे फक्त तुम्ही ऐकू नका मीडियाला माझी विनंती हे आहे का नाही तिथं जाऊन चेक करा परळीत जाऊन चेक करा या परळीमध्ये काय काय चाललेलं आहे ते मी तुम्हाला सांगतो आणि सुप्रीम कोर्टाची फक्त राख्याचा विषय पुढं परळी थर्मलला गेल्या वीस वर्षापासून काही अधिकारी वीस वर्षापासून काही अधिकारी आणि कर्मचारी एकाच पोस्ट वरती आहेत वीस वर्षापासून एका वीस वर्षापासून कुठेही मला वाटतं तीन वर्षाच्या पुढे बदली अधिनियम तीन वर्षाचा आहे चौथं वर्ष राहू आणि पाचवं वर्ष राहायचं असेल तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांची परवानगी लागते म्हणून परळी थर्मल मधल्या अधिकाऱ्यांना कोणत्या कोणत्या मुख्यमंत्र्यांनी वीस वीस वर्षापर्यंत राहण्याची परवानगी दिली हे अशा प्रकारचं पत्र मी माननीय मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे आणि त्याच जे स्वतंत्र डिपार्टमेंट आहे त्यांनाही मी पत्र देतोय